कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या Khed तालुक्यातील कोतवली ग्रामपंचायतचा अजब कारभार समोर आलाय. ही ग्रामपंचायत 4-4 दिवस उघडलीच जात नाही, त्यामुळे येथील ग्रामस्थांचे अतोनात हाल होत आहेत. तर याच गावातील आरकाटेवाडी येथील मोहल्ल्यासाठी पाखाडी मंजूर झाली होती, मात्र या पाखाडीचे काम न करता परस्पर 73,500 रुपये तर आमरेवाडी येथे पाखाडीचं काम न करता 1,47,000 रुपये ठेकेदार आणि सरपंच यांनी संगनमताने काढले असल्याची पोलखोल स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
2023ला ती पाखारी मंजूर झाली. आमचे काय पाखारी बांधले गेलेले नाही. त्याचे पैसे जो कंत्राटदार होता तो पवार, त्यांनी ते पैसे घेतलेले आहेत आणि पाखारी काय आमची संपूर्ण बांधून काय एक दगड लावलेला नाही पाखारीला.
2015 मी सरपंच होतो. सद्यस्थितीत बघा या ग्रामाची काय अवस्था आहे. सगळं सरळ सरळ कार्यालयाला कुलूप ठोकलेलं आहे. वेळोवेळी लोक येतात, परत जात आहेत. काल मी बीडीओना प्रत्यक्ष संपर्क साधून फोनवर संपर्क साधला. बीडीओ म्हणाले मी रत्नागिरीत आहे, तुम्ही कारवाई करा, तुम्ही पत्र द्या, आम्ही कारवाई करतो. मग नाईलाज आज आम्हाला आता मीडियासमोर जावं लागते. दुर्दैव आहे गावाचा की या गावात फार गरीब लोक आहेत, काय लोकांच्या अडचणी आहेत, पण सोडवण्यासाठी इथं कोण नाही, लोकप्रतिनिधी नाही, लोकप्रतिनिधी नाही, ग्रामसेवक पण नाहीत, शिपाई नाही. मला वाटतं याच्यावर बीडीओने तातडीनं कारवाई करावी अशी माझी एवढी नरम.
काय येत नाही, कारण काय असं?
काय नाही, सगळं हा अंदाबाहेर कारभार आहे सगळा, काय नाही.
ते सरपंच कोण आहेत तिथे?
लोकशाही. हां, इथे सरपंच अक्षता महेश तांबे आहेत, त्या सुद्धा लोट्या जातात, इथं घरी राहत नाहीत त्या.
सरपंच कोण? आणि ग्रामसेवक
ग्रामसेवक विकास भीमराव पवार आणि शिपाई प्रदीप बेनकर.
ते पण.
कुणाचा कुणाला पत्ता नाही. ग्रामसेवक फोन उचलत नाहीत, सरपंच फोन उचलत नाहीत, शिपाई तर नाहीच नाही आहे. लोक येऊन सकाळपासून लोक धाय घेऊन परत गेली, दररोज लोक येऊन परत जात आहेत. आता बराच बघा गावात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे. कागदोपत्री सगळी कामं करतायत. पाकाडे असू दे, गटार असू दे, 15 वित्त आयोग, ग्रामनिधी, सगळं कागदोपत्री कामं. 15% मागासवर्गीयांचा निधी बघा, कोणाला काय दिलंच नाही. 23 24 24 25 काय सुद्धा कोणाला लाभ दिलेला नाही. सरळ सरळ लोकांना उडवून लावतात. बीडीओकडे आम्ही वारंवार ग्रामस्थांनी मी स्वतः सुद्धा तक्रार केलेली आहे.
तसेच कोतवली ग्रामपंचायत सरपंचांच्या भ्रष्टाचाराची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन Khed गटविकास अधिकारी यांना देण्यात आलंय. यावेळी माजी सरपंच विजय काणेकर, आरकाटेवाडी अध्यक्ष दिलावर खान, युसुफ खान, आदिल मिटकरी, प्रकाश चव्हाण, गणेश पेवेकर आदी उपस्थित होते.
आमच्या आरकटवाडीत पाखाडी पास झाली ती पंचायतपासून आणि ती पाखाडी 2023मध्ये त्याची ही झाली होती, मंजूर झाली होती आणि त्याचे पैसे 2023ला विशाल पवार हा कॉन्ट्रॅक्टर खेडचा
23 असेल.
त्याचं ह्यांनी
समयपत्रक दिले नाही.
आणि काय पाकाडी काही झालेली नाही आहे. आमच्याकडे कोण आलेलं पण नाही आणि पैसे काढून विशाल पवारने घेतलेले आहेत आणि आमच्याकडे अद्याप पाकाडी काही झालेली नाही आहे. त्याबद्दल आम्हाला अत्यंत Khed आहे. त्या पंचायतनी याचा काय तो आम्हाला निर्णय द्यावा.
सदर विषय पाकाडी संदर्भात 2023ला आमची पाकाडी मंजूर झाली होती 73,500, पण 2002 आता 2 वर्ष व्हायला येतील, ही पाकाडीचं काम काय अद्याप झालेलं नाही. थोडक्यात जर बोलण्यात गेलं तर पाकाडी चोरीलाच गेली असा विषय आहे. 73,500ची विषय होता. विशाल गणपत पवार हा ठेकेदारांनी पाकाडीचं काम केलेलं आहे, पण अद्यापही काही पाकाडी झालेली नाही ते याच्यामध्ये. तेव्हा आम्हाला कळण्यात आलं की आमच्या नावाने वाडीच्यासाठी पाकाडी झालेली आहे, पण ते काय पाकाडीचं कामच झालं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही सतत फॉलोअप घेत होतो. ते आम्हाला टलवडवीची उत्तर ग्रामसेवकच्या इकडनं भेटत होती की करू, असं करू, तसं करू. आता काय अद्याप काही झालं नाही, त्याच्यामुळे आम्हाला माध्यमांसमोर यावं लागते. ग्रामसेवक कॉलही उचलत नाही, पंचायती बंद असते.